थांबा का, आता झाले नाही सगळे ऍडजस्ट.
ही काय कुस्ती चाललेली आहे, मस्त मस्त. जिथे तिला 1000 रुपये.
बघू शकता काहीच जेवायला सांगला तर जेवणार नाही, पण आता कवरा खात घेतले बघू शकता. हो टकला खाल्ला तवरा ही प्लेट होऊन खाल्ला आवरा हे बघ. जाम पाहुण्याला आमचे ते बघू शकता, जत्रेला दत्त जयंती आहे, जाम पाहुणे आले बघ. बघू शकता. देवा बाई पण देवा बाय ऐकर सगळे आले बघू शकता. हा.
बिना बोललेली पाहुणे आले ना, कोणी बोलणार नाही.
अभय बोलवलं नाही तुला? सांग ना, मोठे मम्मीने फोन केलं तर सांग.
हा ए, तुला कोणी बोलेल नाही?
गाईस बघा कवरी माकली आहे. गाईसला दाखव माकली का?
भूत झाली भूत.
याचा कपड्याचं सूत पण दिसेना, आवडी माकली आहे.
ना आमचा भिक्षा ना पण मागवतोय आमच्या लगेच.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या तुमचं स्वागत आहे. ना आता ब्लॉग
पागेरा पडलेला आला का?
तर आजचा ब्लॉग असा बघू घेतली, बड्डे आमच्या समीक्षाचा, क्रिसमसला बड्डे असतो तिचा ना, दत्त जयंती म्हणा उद्या. फुल पाहुणे आले, तुम्ही बघले निघत व्हिडिओ. तर चला काय आता बघू कसा काय येतील सगळे बड्डे सेलिब्रेशनला. बघू ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो काय चलते है ना, बघू ब्लॉग थोडा लेटच आहे, कसा काय बघू चला.
काय सांगता नाही का तुला? जाऊन बोलतात नाही.
ए ए, आ, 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 ए ए कोणी कोणी बोलत तुला जत्रण?
कोणी बोलले सांग लवकर.
ग्रे.
मोठ्या मम्मीने बोलवले मला.
अरे कोणीच नाही बोलली, ही आली.
तिकडे बघ ब्लॉग मध्ये बघ.
फुकट्यावर आली, फुकट्यावर.
बाय.
बघ मला.
सांग ना, मोठ्या मम्मीने बोलवले मला. सांग ना, मोठ्या मम्मीने बोलवले.
हो तुला मोठ्या मी बोलवले, विचार विचार.
इथं मोठ्या मम्मीला इथं सांग, तिने बोलवले ना.
हे ओल तर जेवणाची सोय इकडे झालेली आहे. चणा डाळ, कोबी, इकडे आपली मिक्स भाजी बनवलेली आहे, मिक्स भाजी, पनीर, बटाटा. इकडे भात घालून घेतले, वरण. नाही, इकडे घुसलेले आहेत सगळी आंघोळ करायला, बघू शकता तुम्ही. ओ हो, ही छाती बघा. ओ भाई, छाती दाखव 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 दाखव.
ए, इथे चड्डी घाल, चड्डी घाल इथे.
ए ए ए, बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी बॉडी दाखव पटकन. सीता उभा राहा, उभा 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 राहा, उभा राहा. बॉडी हे सीताम.
ओके गाईस, तर आता चाललेला आमचा रोशनचा बर्थडे भाई, रोशन भाईचा. आता तू त्याचे तर पहिले त्याला बर्थडे करून येऊ. मला वाटतं समीक्षाचा केक कापायचा पहिले, त्याचा बर्थडेला चालले आता. अहो त्यांच्या घरी चालले आता direct birthday. Guys, birthday boy, birthday boy, अरे बर्थडे गाईज, बर्थडे बॉय बघू शकता. हे वाटकत हा. हॅपी बर्थडे बाबा, हॅपी बर्थडे सेट बर्थडे.
दारू दारू. धन्यवाद. बर्थडे आहे.
हा.
बर्थडे आहे.
बर्थडे आहे ना, कसा करायचा?
घेतले घेतले जायचं आहे.
हे चल केक कापू बाई, बर्थडे आम्हाला दुसरा पण.
कट करा मला पाहिजे होतं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you. Video करली की तिने? बाय बाय, हे बघ पळाला बघ. बरोबर.
आता येईल बरोबर.
ओके गाईस, तर चला आलेलो आता मस्त रोशनचा birthday celebration करून. आता आपल्या समीक्षा birthday celebration आहे ना, सगळं आलेलं आहे. आपलं भाई नाना पण आलेले आहे तिकडे बसले सगळी. सिस्टम सिस्टम चालू. ड्रेसिंग बघू शकता. सिस्टम ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग सिस्टम, हा सिस्टम. बेस्ट पाहुणे आलेले आहे. हो भाई साहेब, बर्थडे गर्ल बघू शकता तुम्ही. हो. अरे तू बघलेच नाही, कधी आले तुम्ही? तुम्ही आता बिमार होतो बोलता.
जावई नाही, कधीच आल्या. ए असं झालं.
ओके गाईस, सर हो परलाचा सिस्टम बघू शकता. कसा काय मग, बरं ना?
ठीक बा.
ओके गाईज, तर आता बघू शकता फोटो काढला. बघा ना किती ऍडजस्ट होतील सगळी. बघा बस, मग तुम्ही एक साईडला उभी राहा. हो हो हो, तिला तिकडे रे नानी जवळ उभी उभी राहा सगळी. हा सिस्टम. वा वा, थांबा का, आता झाले नाही सगळी ऍडजस्ट. सचिन ना थांबा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samiksha, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Samiksha, happy birthday to you Samiksha, happy birthday to you.
आपला खतम.
सिस्टम पार दे.
ही काय कुस्ती चाललेली आहे, मस्त मस्त. जिथे तिला 1000 रुपये.
सिस्टम पार दे आम्ही. सिस्टम पार.
कुस्ती चाललेली आहे मस्त आहे की.
अरे चाव.
ए, अरे मोबाईल घे, मोबाईल मोबाईल घे, मोबाईल.
अरे चाव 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 तू चाव.
आता या मागल्या पिशव्या केकान.
भेटला भेटला.
अरे चाव ना केदार, कुणाला काय करतो?
हा?
युट्यूब.
त्याच्याजवळ चॉकलेट फ्लेवर चांगला, बाकी फ्लेवर घेशील ना नुसती क्रीम, नुसती क्रीम.
नाही ना, त्यांनी पण पहिले 250 ला दोन होत.
काय विषय?
पप्पा भारी आला.
भाव्या.
खाल्ला केक? केक खाल्ला रे? नाही भेटला.
ए निक्षिता कुठं?
बघू शकता किती गोंगाट चालू आहे. सगळी जेवायला बसले मस्तपैकी सगळे व्हेज, कारण की सप्ताह बसलेला आमचा. तर मस्त वार्ता आम्हाला लहान आवाज तिकडे जेवायला. भाव्या ये ना. कोण आई सप्ताह बसली आमचा, उपवास कडक नाही रे. चला काही जे नाना बसले जेवायला तिकडे, ती पण मंडळी बसले ती बघ कशी त्यांचा चालू पण झाला रे. ओके काय, तर मस्त आता आपली मिक्स भाजी आहे, चणा डाळ, कोबी, मिरची, चपात्या, सगळी जेवताना मस्त. मी बघ लेपचून ओके गाईज, चला आता जेवून घेऊ मस्त. आपण जेवल्या भेटतो तुमच्या गाईज. काय सर, आता आमचं जेवण झालेलं मस्त. आमच्या आता महिला मंडळ सर्व जेवायला बसलेले आहेत. ही का वरती बसले? तू खालती बसू नाही माई.
बघू भाजी बघ, भाजी नाही घेतलं पहलवान.
तो बघ, तुम्ही बघू शकता. देवा बाई झोपला, आईचा बसल्यान नाही, इकडे सगळी जेवायला बसलेली बघ.
तिकडे पाणी.
जेवून घ्या सगळं. बघ कसं काम 25 आहे. जेवा मस्त. चला आपण जाऊ आता गावात, आपलं सप्ताह बसलेलं हरिपाठा कीर्तन, कीर्तनाला जाऊ आता. चला काहीच बाबा तिथं जाऊन घरी थांबले बाबा. जावा आता मस्त कीर्तनाला. येऊ मस्त खालती.
तुका म्हणे मज आणिक उपाव, म्हणे मज आणिक उपाव, दिसते ते वाव नामे वीण, दिसते वाव नामे वीण, दिसते वाव नामे कलियुगा माझे करावे, कलियुगा माझे करावे, कलियुगा माझे करावे कीर्तन, कलियुगा माझे करावे कीर्तन. तेणे नारायण देईल भेटी, तेणे नारायण देईल भेटी, तेणे नारायण देईल भेटी. विठोबा रखुमाई, विठोबा. जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
तर आपल्याला कोणी सांगायला गेलं, दोन चार कीर्तन झाली तर माणूस नाही ऐकत, सांगतो मोठा लागला नाही. पण जो जो तयाचा घेतला गुण, तो म्या गुरु केला, गुरु दिले अपार गुण, जग संपूर्ण गुरु. त्यांच्या दृष्टीने सगळे जगत गुरु आहे का? जिथे जिथे ज्ञान प्राप्त झालं त्यांना ते गुरु केलं. असे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये 24 गुरु केले, 24. नावं सांगतो, तुम्ही फक्त.
हे थांब ना, तो बोलतोय ना माईक मध्ये. हे बंद केलं, गाणं कोण लावू?
ओके गाईच, बघू शकता रातचे किती वाजले रे? ए घरात चालू नाही, किती वाजले रे? हा? ओके गाईच, बघू शकता म्हणजे बा एकच वाजायला आलेले आहे. पोरा सगळी थांबले आहे. बघू शकता आतमध्ये चालू आहे काम सिस्टम.
सबस्क्राईब करा की सगळ्याला करू.
हा. बस. आतमध्ये तयारी चालू आहे सिस्टम.